ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा आणि पाणी पुरवठ्याच्या समस्येविरोधात शिवसेनेच्या वतीने बदलापुरातील महावितरण आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी मडकं फोडून प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा निषेध केलाय. गेल्या काही दिवसांपासून बदलापूर शहरात वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय, तसंच अनेक भागात पाणी पुरवठ्याच्या समस्या आहेत. याचा जाब विचारण्यासाठी शिवसेनेच्या वतीने बदलापूर बाजारपेठ ते महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. मोर्चेकरांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केलाय. यावेळी शिवसेनेच्या शिष्टमंडळाने दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेत बदलापुरातील वीज आणि पाणी पुरवठ्याच्या समस्यांचा पाढा वाचला. बुधवारपर्यंत महावितरण आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रशासनाने आपला कारभार सुरळीत करावा, तसंच जे अधिकारी दिलेलं आश्वासन पाळणार नाहीत त्यांना घरी पाठवण्याची व्यवस्था करू, असा इशारा यावेळी शहराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी दिला आहे.